नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो आणि तो दिवा आपण तेलाचा लावतो किंवा तुपाचा लावतो, डिपेंड करतं, आपण कुठलाही लावला तरी चालेल, फक्त तो मनापासून लावायचा आहे. आणि देवासमोर दिवा लावल्यानंतर आपण जी काही मनोभावे सकाळ संध्याकाळ पूजा करत असतो ती अगदी मनापासून करायला हवी, जेणेकरून आपल्याला देवबाप्पा प्रसन्न होतील. तर देवासमोर दिवा लावल्यानंतर आपण जी वात वापरतो ती वात आपण डबल करून वापरायची आहे. आणि देवासमोर दिवा लावल्यानंतर ज्या दिव्यामध्ये फूल तयार होत असतं म्हणजे ते आपल्याला एक शुभ संकेत असतात. आपली जी पूजा केलेली आहे ती देवांपर्यंत पोहोचलेली आहे, म्हणजेच आपल्यावरती देव प्रसन्न आहेत. त्याचबरोबर आपण नेहमी तेच तेल, तीच राईची वात वगैरे सर्व काही वापरत असतो, तरी देखील आपल्याला कधीकधी आपल्या दिव्यातील जी वात आहे ती पूर्ण जळून जाते. याचा अर्थ असा की तुमच्या घरामध्ये जर काही निगेटिव्हिटी असेल तर अशा वेळेस आपण आपल्या दिव्यामध्ये लावलेली जी वात आहे ती पूर्णपणे जळून जात असते. म्हणजे आपण अगदीच घाबरून वगैरे जायचं नाही, परंतु जी काही वाईट शक्ती आहे घरामध्ये, जी निगेटिव्हिटी आहे ती पूर्णपणे तो दिवा शोषून घेत असतो. म्हणजे तो दिवा स्वतःवरती ते ज्या काही अडीअडचणी आहेत तो दिवा आपल्या स्वतःवरती घेत असतो. अशा पद्धतीने जर तुमच्या घरामध्ये वारंवार होत असेल तर नक्कीच तुम्ही थोडासा विचार करायला हवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.